लोकसभा जागा वाटपासंदर्भामध्ये अद्याप निर्णय झालेला नसताना ठाकरे गटाकडून जागांवर केल्या जाणाऱ्या दाव्यांवरून पुन्हा एकदा काँग्रेस नेते नाराज असल्याचं चिन्ह आहे. महाविकास आघाडीसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही, कुणीही सार्वजनिक वक्तव्य किंवा दावे करू नयेत असा थेट इशाराच मिलिंद देवरा यांनी शिवसेना ठाकरे गटाला दिलाय. यावर संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
दक्षिण मुंबईतील सर्व कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की आघाडीसाठी, एम व्ही एसाठी लोकसभा निवडणूक सोपी होणार नाही. कोणीही सार्वजनिक विधाने आणि दावे करू नयेत आणि जर एखादा पक्ष औपचारिक चर्चा पूर्ण होईपर्यंत थांबायला तयार नसेल तर काँग्रेस ही जाग्यावर दावा करू शकते आणि उमेदवारांची घोषणा करू शकते. मला आशा आहे की आजचा हा संदेश आपल्या माध्यमातून मुंबई आणि दिल्लीतील महत्त्वाच्या लोकांपर्यंत पोहोचेल.
अजिबात नाही. कसल्या ठिणग्या पडतात? अशा ठिणग्या वगैरे पडतात का? दक्षिण मुंबईची जागा ही शिवसेनेचे खासदार अरविंद सावंत त्या जागेचं प्रतिनिधित्व करतायत गेल्या दोन टर्मपासून. हे गेले दहा वर्ष ती जागा शिवसेना लढते आणि जिंकते, हे आपल्याला माहीत असेल.
पण मिलिंद देवरा पण त्या जागेसाठी आग्रही आहे.
मला माहीत नाही. मला.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.